पेण शिक्षण महिला समितीच्या कुंभार आळी येथील शैक्षणिक संकुलात पेट्रोल बॉम्बचा हल्ला. शहरातील कुंभार आळी येथील पेण शिक्षण महिला समितीच्या श्रीमती सुमतीबाई देव शैक्षणिक संकुलाच्या आवारात 2 फेब्रुवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांकडून काचेच्या बाटलीत पेट्रोल बॉम्ब टाकून विद्यार्थ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटनेचा जाहीर निषेध पेण शिक्षण महिला समितीच्या संचालक मंडळाने केला असून या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यालयामार्फत 1 ते 2 फेब्रुवारी दरम्यान संकुलाच्या आवारात स्काउट गाईड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिर यशस्वी पार पडत असताना 2 फेब्रुवारीला पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी संकुलाच्या आवारात स्काउट गाईडसाठी उभारण्यात आलेल्या तंबूंवर 3 काचेच्या बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आग लागल्यानंतर पाण्याद्वारे आग विझवण्यात आली. त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरोधात पेण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.